आज असंच फिरत फिरत जाताना आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या इथे मला खूप गर्दी दिसली. ही गर्दी नक्की कशासाठी आहे, काय इथे मिळतं हे बघण्यासाठी मी इथे थांबली. तर Matoshri snack centre Akurdi railway स्टेशनच्या जवळ इथे फक्त आणि फक्त खिचडी खायला एवढी प्रचंड अशी गर्दी. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच बनवला पाहिजे आणि मी इथे थांबली आणि इथला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते अशी ही गरमागरम मऊ लुसलुशीत अशी सुंदर अशी खिचडी फक्त 35 रुपयाला इथे तुम्हाला मिळणार आहे. तर बघूया पुढे आपण ही खिचडी कशी आहे ते आणि इथली टेस्टसुद्धा चाखणार आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि बघा काय गर्दी इथे. पार्सलला सुद्धा प्रचंड गर्दी आहे. वेटिंगला आम्हालाही थांबायला लागलं बराच वेळ, पण फायनली मिळाली. जमेल जमेल. बघा गरम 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 खिचडी आहे. या गरम गरम खिचडी खायला. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते परत एकदा आपल्या Sharing is Caring या युट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा भन्नाट असा फूड ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवड मधल्या आकुर्डीमध्ये. आपल्या ह्या साईडला आहे CMS भवन आणि ह्या साईडला आहे आकुर्डी रेल्वे स्टेशन. ह्या दोन्हीच्या मध्ये असलेलं तुम्ही माझ्या मागे बघू शकता मातोश्री स्नॅक सेंटर. इथे कायम नेहमी साबुदाणा खिचडी आणि पोहे हे मिळतात गरम गरम. तुम्ही बघू शकता खूप अशी गर्दी आहे इथे. आणि साबुदाणा खिचडी आणि पोहे, साबुदाणा खिचडी दोन प्रकारामध्ये इथे मिळतात. एक आहे हिरव्या मिरचीची आणि एक आहे लाल मिरचीची. फक्त 35 रुपयाला इथली साबुदाणा खिचडी आपण टेस्ट करायला आलो आहोत. तर चला माझ्याबरोबर आज आपण इथली साबुदाणा खिचडी कशी आहे हे बघूया. चला माझ्याबरोबर. तर मंडळी, आज आपण जे मातोश्री स्नॅक सेंटरला आलोय त्यांचे साबळे सर आहेत इथले, ते आपल्याला सांगतील इथली माहिती त्यांच्या स्नॅक सेंटर बद्दल आणि त्यांच्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्ते, thank you.
तुम्ही तुमच्या साबुदाणा खिचडी बद्दल आणि तुमच्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
साबुदाणा खिचडी मी 2007 पासून चालू केलेली आहे.
हा,
आणि पहिला माझा साबुदाणा जात होता 2 किलो 5 किलो.
बर,
आता खूप फरक आहे क्वालिटीमुळे आणि क्वांटिटी.
हा, क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही महत्वाचं.
क्वांटिटी हा दोन्ही पण.
हा, दिवसभरात.
हा, आणि हा दिवसभर असतो, सकाळी 8 ते संध्याकाळी 6 पर्यंत.
हा, 8 ते 6.
8 ते 6 आणि वेळेला भेटतो सगळ्यांना.
बर, आणि गरम गरम.
हा, गरम गरम एकदम.
बर, आणि काय किती रुपयाला आहे तुमची साबुदाणा खिचडी?
हो. 35.
आणि इथे मी बघतेय दोन प्रकारची साबुदाणा खिचडी हे केली तर.
एक लाल असते, तिखट असते एक, आणि एक साधी असते नॉर्मल.
हा हा, साधी असते ती, नॉर्मल आपण घरी बनवतो तो.
हा, आणि एक ज्याला तिखट खायची ना ते तिखट खातो, ते असते लाल.
आणि पोहे पण आहेत.
हा, पोहे असतात आपल्याकडं दुपारी 1 12:30 पर्यंत.
12:30.
12:30 पर्यंत.
बरं, मला सांगा पहिल्यांदा, म्हणजे प्रेक्षकांना सांगा, तुम्हाला ही कल्पना कशी सुचली खिचडीची?
देवाने दिली.
तेव्हा खूप चांगलं उत्तर दिले त्यांनी आपल्याला. खिचडीची बनवायची तर कारण डेली असते तुमच्याकडे, म्हणजे असं नाही की उपवासाच्या दिवशी आहे, रोजच आहे.
ना, रोज कंटिन्यू, रोज रोज असते, रोज.
बर, आणि सांगा प्रेक्षकांना या खिचडी खायला एकदा नक्की.
हा, रोज असते. हे, या या, नक्की या.
Thank you.
Number खिचडी गरम गरम भेटल आणि क्वालिटी क्वांटिटी चांगली भेटल.
एक गरम गरम भेटेल. आणि कुठे यायचंय प्रेक्षकांनी?
Akurdi railway station,
Akurdi railway station सेंटर, हा युनियन बँकच्या समोर.
union बँकच्या समोर.
तर एकदा अवश्य भेट स्नॅक सेंटर. धन्यवाद.
Thank you.
तर कळालं तुम्हाला, इथे हिरव्या मिरचीमध्ये आणि लाल मिरचीमध्ये सुद्धा खिचडी मिळणार आहे. फक्त 35 रुपयाला इथे प्लेटभर खिचडी असणार आहे आणि नक्कीच ही खिचडी खूप टेस्टी आहे. त्याच्याबरोबर दहीसुद्धा इथे तुम्हाला मिळते आणि बघा बटाटा सुद्धा खिचडीमध्ये असतो आणि फक्त 35 रुपयाला खूप छान गरम गरम लुसलुशीत अशी खिचडी इथे मिळते. दिवसभर फक्त खिचडी आणि सकाळी पोहे असतात. पोहेसुद्धा खूप छान असतात, पण आम्ही गेलो त्यावेळेस खिचडी चालू होती, सो आम्ही खिचडी ट्राय केली आणि मला खरंच ही खिचडी आवडलेली आहे. अगदी घरी खातो तशी. तुम्ही बघू शकता इथे दोन साईडला दोन कढईवरती कायम इथे कंटिन्यू खिचडी चालू असते आणि एका साईडला मिरचीची, एका साईडला तिखट वापरून जी केलेली आहे ती खिचडी, अशी दोन्ही प्रकारची खिचडी तुम्हाला ॲट अ टाईम मिळते आणि गरम गरम खिचडीचा आस्वाद इथे तुम्हाला मिळतो. असं बघितली तरीसुद्धा सगळ्यांना खिचडी खावीशी वाटते. यांची दोन मुलं आणि हे मिळून पहिल्यापासून हा बिझनेस करतायत आणि आज यांच्या खिचडीला खूप डिमांड आहे असं इथे बघून तर नक्कीच कळालेलं आहे. आणि अरे वा, दहीसुद्धा मिळतं इथे खिचडीबरोबर. आहा, मऊ लुसलुशीत अशी खिचडी आणि त्याच्यावरती दही. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता ही खिचडी आणि दही गरम गरम अशी आपल्याला मिळाली आहे. आपण याची टेस्ट घेऊया. अगदी आपण घरी करतो तशी खिचडी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता आता माझी खिचडी सगळी संपूर्ण खाऊन झालेली आहे. खिचडी खरंच छान आहे, एकदम सुटसुटीत, मऊ, जास्त तिखट नाहीये, खूप मस्त खिचडी आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, इथे टेस्ट करा आणि खिचडीचा आनंद घ्या. इथे कायम एवढीच गर्दी असते, तुम्हाला वेटिंगला नक्कीच थांबावं लागेल. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर करून घ्या. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली सर्कलमध्ये फॉरवर्ड करा. धन्यवाद. ओ भाई साहब, एवढी कायम ही गर्दी अशीच असते. तुम्हाला थोडा वेळ काढून यावा लागेल आणि वेट करून मगच तुम्हाला ही खिचडी खाता येणार आहे.
ये इकडे. इथं